आज आमच्या गावामध्ये वेगळ्या प्रकारचा मासा आलाय बघा, तुम्हाला दाखवतो मी. आणि मासा हा खावा, ओरिजिनल मासा खावा, पाण्यातला, गंगाच्या पाण्यातला. तुम्ही मासे खाल्ले असते वड्यातले, विहिरीतले, नालीतले, कशातले बी, कोकणातले, पण मासा ओरिजिनल खायला तुम्हाला भेटतो फक्त गंगाचा.
गंगाचा.
गंगाचा मासा तुम्हाला दाखवतो मी, चला. त्याच माझ्या मित्रांनी मासा आणला बघा गंगाचा.
गंगाचा मासा.
हा बघा, हे मासे असे पालथं करते.
पालथा कर, पालथा.
हा.
असं उघडे.
हा, उघडवते तो जगारा.
हे बघा मासे.
हा बघा, हे माझा मित्र आहे बघा, त्याचं नाव बंडू चुंबळे मन्ना डोला.
डोला.
हा, दाखव, हे मासा कोणता आहे? वरी कर, वरी कर. हा.
300 रुपये किलो.
किती?
300.
300 रुपये किलो. अरे थांब ना. मरळ धर ती मरळ.
मरळ धरा.
मरळ जर खाल्लं तर काय होतंय?
डोळे चांगले राहतात का ना?
डोळे चांगले राहते.
हा, कुठला कुठला?
हे डोळा कुठला म्हणजे?
हा, हे काय?
हे वांबट.
ही वांबट आहे.
हा, हे खायला पाहिजे का?
हे खायला पाहिजे.
आणि हिनं खाल्लं काय होतंय?
एकदम टेस्ट.
अरे काय होतंय खाल्लं तर?
बकऱ्याच्या मटणाला ऐकत नाही.
हा, असं. तिचा भाव काय?
हिचं 400.
हा, हे काय?
ही चिलापी.
चिलापी.
अच्छा, ही काय?
ही 140.
140. ही खाल्लं काय होतंय?
हे बॉयलर खावा नाही, पण हे चिलापी खावा.
ओके. बघा, ह्या भोई मामाकडनं असं कळलं की बॉयलर खाऊ नये आणि चिकन, पण मासा खावा.
अरे कटन राहिला ना.
कटरला, कटरना या इकडे.
राहिला.
हा बघा, हे कटरना.
हे तर गावरान माल आहे.
हे गावरान आहे का?
हा, गावरान.
हा जर कटरना खाल्ला तर माणूस कटरण्यासारखा होतो. कटरना. हे बघा, याला खंडू कापक्या, काचकांड्या, साकदांड्या, याला मिशात बघा, तो माणसाने खावा खंडू खापक्या. हा, हे बघा, एक भोई मामा बघा. राम राम.
एक बोल मामा.
राम राम के गो.
राम राम.
तुम्ही कोणता आणला मासा?
हे आपलं
खंडू खापक्या.
गावरान.
हे बघा गावरान. ह्याला ह्याचं काय नाव आहे ह्याचं?
मोरळी.
हा?
मोरळी.
मोरळी. हे मुरळी मासा बघा, ह्यो मुरळी जर मासा खाल्ला तर माणूस तीनदा
तीनदा मागल पुन्हा.
तीनदा मागन मासा ह्यो. काय तीनदा. आता हे मासा बुडत बुडत चाललेला आहे, ह्याचा मांस राहिलेला नाही, काही नाही. पण ही मुरळी जर खाल्ली.
गंगाची मुरळी.
हा, हे मुरळी गंगाची आहे.
गंगाची मुरळी.
आणि मासा असं बघा, दुसरा कोणता दादा मासा? काढा, काढा, काढा.
काढा ना, काढा.
हे मासा कधीच भेटत नाही, अशी बघा मासे.
मासे धरणं बोई राहिला नाही.
हा? हे बघा, बोला ना, बोला, बोला, बोला ना, खावा म्हणून मासा. काय बोला, त्याला बोलता येत नाही, काय नाही. तर मासा खावा, चिकन खाण्यापेक्षा मासा एकदम स्वादिष्ट असतो. हा गंगातला मासा होतो. राम राम, नमस्कार.